जीवनामध्ये वाईट वेळ ही कधीही सांगून येत नाही. आनंदामध्ये जीवन जगत असताना अचानक जीवनामध्ये दुःखही येऊ शकतं, समस्या येऊ शकतात, अडचणी येऊ शकतात, परंतु त्याला न घाबरता सामोरे जायला पाहिजे. एक छोटंसं उदाहरण या कथेतून मी मांडत आहे, जे की सत्य घडलेलं आहे. आणि माझ्या ज्या कथा असतात मोटिवेशनल, त्या प्रेरित करण्यासाठी आणि मोटिवेट होण्यासाठी आणि त्याच्यातून काहीतरी घेण्यासाठीच व्यवस्थित असतात. एक वेळेस एका नगरामध्ये राजा राज्य करीत असतो. तसा तो राजा हा धार्मिक आणि सुसंस्कृत असतो आणि त्याला म्हणजे धार्मिक योगपुरुष, धार्मिक ऋषीमुनी आपल्या राज्यामध्ये आणायचे, तसेच त्यांची सेवा करायची आणि त्यांचे सल्ले ऐकायची अशी एक विशिष्ट आवड होती. आणि याच पद्धतीने त्याला एक वेळेस त्यांनी त्याच्या राज्यामध्ये त्याला कळलं की एक फार मोठे ऋषीमुनी मानलेले, मानेजाने जसं म्हणतात की खूप त्यांची ख्याती सगळीकडं पसरलेली आहे, असे थोर एक ऋषी त्यांच्या राज्यात ऋषींनी प्रवेश केला आला होता. आणि कळल्यानंतर त्यांनी त्यांच्या सैनिकांपाशी निरोप पाठवला की राजांनी सांगितलं की त्या ऋषींना आपल्या दरबारामध्ये आदराने घेऊन या. मग असे सांगितल्यानंतर सर्व सैनिक गेले आणि त्या ऋषींना घेऊन आले. आल्यावर त्यांचं छान गुलाबांच्या पाकळ्या, फुलं वगैरे टाकून, पाय घड्या घालून त्यांचं व्यवस्थित स्वागत केलं. आदरातिथ्य केल्यानंतर त्यांना सात्विक भोजन पंचपक्वानाचं दिलं व व्यवस्थित त्यांची पूजा वगैरे करून त्यांना राजदरबारामध्ये ज्यावेळेस त्यांचा दरबार लागतो महाराजांचा, त्यावेळेस त्यांना आसनाधिस्त करून आसनाधिस्त बसायचं सांगितलं. ऋषींचे त्यांच्या दरबारामध्ये असेच 4-5 दिवस आनंदात गेले. आणि मग ऋषींना असं वाटलं की आपण जाता जाता राजांना काहीतरी भेट द्यावी. आणि राजांशी ते बोलले की मी उद्या इथून जात आहे. असे म्हटल्यानंतर राजांना बरं वाटत होतं, कारण धार्मिक लोक हे राजांना खूप आवडत होते. परंतु राजांना थोडं वाईट वाटलं, परंतु राजा म्हटले ठीक ठीक आहे, जशी तुमची इच्छा. असं म्हटल्यानंतर ज्या ऋषींना वाटले आपण यांना काहीतरी भेट द्यावी. मग त्यांनी त्यांच्या भिक्षेच्या झोळीतनं एक पेटी काढली, ज्याला की असा लालसर दोरा होता आणि चौकोनी आकाराची अशी पेटी होती छोटीशी, आणि सांगितलं की ही गळ्यात तुमच्या नेहमीसाठी ठेवा आणि ज्यावेळेस तुम्हाला असं वाटेल.